अनेक वेगवेगळ्या फोननी फोन कॉल येत होते, खालच्या स्तरची भाषा, धमकावणे आणि रस्त्यावर मरायचं आहे की ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मरायचं आहे अशा प्रकारचा तुझा गेम करून टाकू आणि आमची बी टीम तुझा पाठलाग करताय. आणि त्यांनी दोन मला लोकेशन जे सांगितले काल ते खरे होते, म्हणून मला असं वाटलं हा सिरियस मामला आहे. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा फोन आला, मी लाईटली घेतलं, पण जेव्हा दिवसभर फोन आले आणि वेगवेगळ्या फोननी आले तर मी पोलिसांची मदत घेतली, पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि मला विश्वास आहे की ज्यांनी मला धमकी दिली की रस्त्यावर मरायचं आहे की चालता चालता मरायचं आहे की ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मरायचं आहे आणि तुझा गेम करून टाकू, त्या धमकी देणाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहे आणि लवकरच त्याच्यावर कारवाई होईल आणि तो गजाआड दिसेल. मग अशा धमकी देणाऱ्यांना मी भीक टाकत नाही, पण कोणाचं याला छत्रछायामध्ये तो धमकी देत आहे, कोणाचा याच्यामध्ये त्याला सपोर्ट आहे, हा पर्दाफाश झाला पाहिजे. या संदर्भात पोलिसांकडे मी कारवाईची मागणी केली आणि कारवाई होणार.